नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 27 जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 96,200, 22 कॅरेटचा दर आहे 88,500, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,07,200.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात डॉक्टर ज्ञानराजा चिघळीकर यांच्या 2 पुस्तकांचं प्रकाशन, प्राध्यापक डॉक्टर BS Waghmare आणि प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या हस्ते प्रकाशन सोहळा. राज्य पातळीवर होते ज्ञानराजाचे कौतुक. चंदगडचे काजू उत्पादक शेतकरी अद्याप अनुदानाच्या प्रतीक्षेत. दुसरा हंगाम संपला तरी खात्यावर अनुदान जमा न झाल्याने नाराजी. लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून तातडीने दिलासा द्यावा अशी मागणी. दत्ताबाळ स्मृती व्याख्यानमालेत तत्वज्ञान आणि विज्ञान या विषयावर चिंतन. धार्मिक दडपणामुळे ज्ञानप्रवाह अडतो, विज्ञानाला तत्वज्ञानाची जोड गरजेची, कॉम्रेड आनंद मेनसे. शिवराजमध्ये शाहू महाराज जयंती आणि 61वा वर्धापन दिन उत्साहात. राजर्षी शाहू महाराजांच्या सामाजिक कार्याचा गौरव. कर्तृत्ववान माजी विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार. राजगोळे येथील हेमरस कारखान्याचा ऊस गाळप उद्दिष्ट 8 लाख टन. गतवर्षीचे उद्दिष्ट शेतकरी आणि कर्मचाऱ्यांच्या पाठबळाने पार. संतोष भोसले. शेती विभाग पूर्ण सज्ज, उद्दिष्ट गाठण्याचा आत्मविश्वास. हलकर्णी परिसरात शाहू महाराज जयंती उत्साहात. विद्यार्थ्यांनी व्यक्त केली महाराजांबद्दल कृतज्ञता. शाळा महाविद्यालयांमध्ये चित्रपट, भाषणांसह विविध उपक्रमांचं आयोजन. योग शिक्षिका राजश्री कुंभार यांना योगरत्न पुरस्काराने सन्मान. 20 वर्षांपासून मोबदल्याविना योगसेवेचं कार्य. आयुष्य इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलचा उपक्रम. गडहिंग्लजमध्ये राजर्षी शाहू महाराजांची जयंती साजरी. विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या वतीने पुष्पहार अर्पण. आरक्षणाचे जनक म्हणून शाहू महाराजांच्या कार्याचा गौरव.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.